महादजी शिंदे यांचा ऐतिहासिक वारसा लाभलेलं श्रीगोंदा, हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेलं श्रीगोंदा. कोण असेल मानकरी 2025च्या सत्तेचा? जनता कोणाला देणार कौल? काय आहेत श्रीगोंदेकरांच्या समस्या? काय असेल पुढील विकास कामांचं नियोजन? श्रीगोंदेकरांना सत्ताधाऱ्यांनी दिलेली आश्वासनं झाली आहेत का पूर्ण? प्रभागाच्या मूलभूत समस्या खरंच मार्गी लागल्या आहेत का? या आणि अशा अनेक विविध प्रश्नांचा पाठपुरावा करण्यासाठी SG news Maharashtra घेऊन येत आहे श्रीगोंदा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर श्रीगोंदा नगरपरिषद रणसंग्राम.
नमस्कार, मी सुप्रिया दिगंबर कोथिंबीरे, प्रभाग क्रमांक 11, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या पक्षाकडून मी उमेदवारी करत आहे. माझं चिन्ह आहे घड्याळ. माझ्या प्रभागामध्ये प्रामुख्याने शेतकरी वर्ग आहे, तर त्यांना प्रमुख त्यांची मूलभूत ज्या समस्या असेल त्या आहेत पाणी, लाईट आणि रस्ता. तर त्यांच्यामध्ये सांगायचं म्हणलं तर लाईटची अनियमितता भरपूर आहे. परत स्ट्रीट लाईट बसवण्यात आले ते पण चालत नीट नाहीये, त्याच्याकडे लक्ष नाहीये. निवडणूक आली म्हणून तोंडावर त्यांनी सौर दिवे देण्यात आले, ते पण 50-100 वाटण्यात आले का तर निवडणूक आली म्हणून. माझी जनता ही सुज्ञ आहे, त्यांना पण कळतं गोलमाल हे भाई सब कुछ गोलमाल हे, याप्रमाणे सगळं त्यांचं काम चालू आहे. आमच्या वार्डमध्ये अर्ध्यापर्यंत पाणी जाते, त्याच्या खाली पाणी जात नाहीये. म्हणजे चार मजल्याची समस्या तर लांबच, पण खाली सुद्धा पाणी जात नाहीये. जे येतंय ते पण गढूळ पाणी येते. मग त्यांनी जे फिल्टरचं नाही का, जे फिल्टरचं जे तुम्ही हे आणलं होतं, योजना आणली, हा तुम्ही फिल्टरची जी योजना आणली होती ती योजना गेली कुठं? मग ते आम्हाला फिल्टरचं बिस्लरीचं पाणी देणार होते. हा, ते तर बोलले होते धुवायला पण आणि प्यायला पण. धुवायचं तर लांब राहिलं, प्यायला सुद्धा पाणी नाहीये. आम्ही पूर्ण वाडीच नाही, वाडे वस्ती नाही, पूर्ण शहर जारचं पाणी विकत घेते. मग ही जी बिस्लरी योजना होती, फिल्टरचं पाणी देणार होते सर्वांना, ते गेलं कुठं? त्यांनी जे वचन दिलं होतं ते पण त्यांनी पूर्ण केलं नाही. तसेच माझ्या प्रभागामध्ये तिसरी समस्या म्हणजे रस्त्यांची समस्या. 33 कोटींचे रस्ते शहरामध्ये बनवले गेले, 17 रस्ते बनवले, त्यातील एक रस्ता माझ्या प्रभागातून जातो, त्याची अवस्था तुम्ही सर्व पाहू शकता. मग अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे.
इथं शहरातून वाड्या वस्त्यांतून लांबच दुसऱ्या वाड्या वस्त्यांवर तर ते रस्ता पण नाहीये. तिथले जे लोक आहेत ते बोलतात की आम्हाला आधी रस्ता, आमच्या त्या रस्त्यामुळे लहान मुलांचे जे शाळा आहेत ना त्या पाऊस काळामध्ये बुडल्या जातात. या सगळ्या समस्या आहेत. मग का याच्याकडे लक्ष का नाहीये? तुम्ही सगळे जे बोलले होते मग ते का नाही पूर्ण झालं? माझ्या प्रभागातील महिला मुलींसाठी रोजगाराची संधी उपलब्ध करून देईल. त्यांच्यासाठी प्रशिक्षण कार्यशाळा राबवण्यात येतील. जसे करून की ते त्यांच्या ह्यानी ज्या कोर्सेस असतात जे करता येतील ते कोर्सेस त्यांना देऊन, त्यांना सर्टिफिकेट देऊन त्याच्या माध्यमातून त्यांना लोन वगैरे मिळवण्यास मी स्वतः मदत करेल. त्या स्वावलंबी होण्यासाठी सर्वतोपरी मी स्वतः मदत करेल. माझ्या प्रभागामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी गार्डन नाहीये, क्रीडांगण नाहीये, त्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेल. ज्या मुला मुलींना स्पोर्टमध्ये करिअर करायचे त्यांची आर्थिक परिस्थिती नसेल तर त्यांना नगर परिषदेच्या माध्यमातून अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यास मी मदत करेल. त्यासाठी येणाऱ्या 2 डिसेंबर मतदाना दिवशी मी सुप्रिया दिगंबर कोथिंबीरे तसेच आमचे अध्यक्षपदाचे उमेदवार ज्योतिताई सुधीर खेडकर अशा आमच्या दोघींना घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून मतदान रूपी आशीर्वाद आपण देऊन प्रचंड मताने विजयी करावी अशी नम्र विनंती.